रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय आंबा आईस्क्रीम बनवायची आहे आपल्याला. तर इथे मी दोन आंबे घेतलेले ते आता आपण कट करून घेऊया. इथे आपल्याला लागणार आहे एक ग्लास दूध. इथे मी कढई ठेवून घेतली आणि दूध पण गरमच आहे, तर अजून आपण उकळून घेणार आहोत ते. तर इथे मी एक ग्लास दूध ओतून घेतला, अजून अर्धा ग्लास दूध घेणार आहोत. इथे मी अजून अर्धा ग्लास दूध घेतलं, ते पण घालून घेऊया आणि याला चांगली उकळी घेऊया. आता इथे मी एक वाटी घेतली, वाटीमध्ये आपण दोन चमचे कस्टर्ड पावडर घेऊया. इथे मी कस्टर्ड पावडर घेतली, याच्यात आपण दूध घालून घेऊया. इथे आपण याच्यात कस्टर्ड पावडरमध्ये दूध घालून घेतले, थोडंसं कोमट आहे. आपल्याला दूध उकळतं तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. आता आंबा कट करून घेऊया. इथे आपण आंबा कट करून घेतलेला आहे. आता ह्यो मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घ्यायचं आपल्याला. तर इथं कढईमध्ये मी दूध ठेवून घेतलेलं आहे, गरम झालेलं आहे ते, आणि त्याच्यात आपण एक वाटी साखर घालून घेऊया. इथे मी अर्धी वाटी क्रीम घेतली, ती आपण याच्यामध्ये दळून घेऊया आंब्याच्या रसामध्ये. इथे दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात कस्टर्ड पावडर घालून घेऊया. आपल्याला एका हाताने टाकायची आहे आणि दुसऱ्या हाताने हलवून घ्यायची आहे. म्हणजे अशाने काय होतं, गोळे तयार होत नाही, व्यवस्थित होतं, सगळीकडं नीट व्यवस्थित पांगले जाते. आणि टाकत्या वेळेसच हलवलं ना तर व्यवस्थित होते. आता इथं आपण हे आंबे दोन असे मस्तपैकी दळून घेतलेले ते याच्यात घालून घ्यायचे आपल्याला आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता हे लगेचच आपल्याला उतरून घ्यायचं आहे जाळावरून, जास्त वेळ नाही जास्त हे करायचं, गरम करायचं. आपल्याला दूध वगैरे सगळे व्यवस्थित झालेलं आहे याच्यामध्ये. आता आपण हे लगेचच फॅन खाली थंड व्हायला ठेवून देऊया. आपलं हे आंब्याचं मिश्रण जे आहे आईस्क्रीमचं ते एकदम थंड झालेलं आहे. आता आपण इथं मोठं ज्यूसरचं भांडं घेतलंय, त्याच्यात फिरून घेणार आहोत. याच्यात ओतून घेऊया आणि मिक्सरला पुन्हा एकदा फिरून घेऊया. इथे आपण हे मिक्सरला फिरून घेतो, याच्यात आपण थोडासा फ्रूट कलर घालूया आणि आता छान असं फिरून घ्यायचं मिक्सर.
इथं आपल्याला मस्त छान असं आपण फेटून घेतलेलं आहे खूप छान मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आता आपण बघा किती छान झालं, याच्यात काढून घेणार आहोत. आणि हे पण आपल्याला फ्रीजमध्ये दोन तास ठेवायचं आहे. बघा किती घट्ट पण झालेलं आहे. खूप छान होती आंब्याची आईस्क्रीम. तुम्ही कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कळवा. तुम्हाला माझी आजची आईस्क्रीम कशी वाटते कशी नाही ते पण सांगा आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत जा. आता आपण इथे एका वाटीमध्ये आईस्क्रीमचं बॅटर काढून घेतलेलं आहे आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत जा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही ते पण मला कमेंटमध्ये कळवत जा. आवडलं तर लाईक सबस्क्राईब नक्की करत जा. नवीन असेल तर बेल बटन सुद्धा दाबत जा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आता आपण हे दोन तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवूया, फ्रीजमध्ये ठेवूया आणि दोन तासांनी पुन्हा आपल्याला असंच करायचं आहे. तर मी दोन तासांनी पुन्हा हे फिरून घेणार आहे, तर ते मी तुम्हाला दोन तासानंतरचं दाखवणार नाही. डायरेक्ट आपण हे रात्रभर फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, डायरेक्ट उद्या सकाळीच बघणार आहोत. तर चला आता हे ठेवून देऊया फ्रीजमध्ये. तर इथं आपल्याला आईस्क्रीम तयार आहे. मी रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवलं होतं आणि आता आपण काढून घेऊया. तर बघा झाकण उघडून बघते. तर हे बघा किती छान झालेली आपल्याला आंबा आईस्क्रीम. रात्री मी तुम्हाला दुसऱ्यांदा मी बोलले होते दाखवणार नाही, तर इथं एकदम अशी मस्त सेट झालेली आहे. तर आता आपण काढून बघूया. तर इथे बघा किती छान झालेली आहे आपली आईस्क्रीम, मस्त आंबा आईस्क्रीम आहे, खूप छान होते बघा. तर तुम्हाला माझ्यावाली आंबा आईस्क्रीमची रेसिपी कशी वाटते कशी नाही ते पण मला कळवा. तर इथं खूप छान अशी आईस्क्रीम झालेली आहे. तर इथे बघा आपल्याला आंबा आईस्क्रीम किती छान झालेली आहे. अजिबात पण त्याच्यात बर्फ वगैरे काही नाही, खूप छान झालेली अशी आंबा आईस्क्रीम. तर आईस्क्रीम नक्की करून बघा तुम्ही आंब्याची. आणि बनवताना त्याच्यात कस्टर्ड पावडर थोडीशी जास्त वापरा, म्हणजे मग खूप छान होते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत जा. तर आईस्क्रीम बघा किती छान झालेली आहे, एकदा एकच नंबर झालेली आहे. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये आणि आजच्यासाठी धन्यवाद.